तुम्ही जर कोणी हे सगळं धंदा करणार मंत्री असेल हे वाटप करणार त्याच्या असेल हे सगळी चौकशीची मागणी यापूर्वीच केलेली आहे पण इतक्या निकृष्ट किंमत तीनशे पंचावन्न रुपये किंमत आहे त्या साडीची आणि साडीची आता मूळतः किंमत फार तर पाहिलं तर सव्वाशे रुपयाच्या वर नाही एकशे वीस रुपये नाही म्हणून हा समस्त महाराष्ट्रातील महिलांचा मोफत साडी देऊन निकृष्ट साडी देऊन महिलांचा अपमान या राज्यातील महिलांचा अपमान सरकारने केलेला आहे हा माझा आरोप प्रतिभा धानोडकर यांनी आरोप केलेला आहे की माझ्या अंतर्गत पक्षांतर्गत विरोधामुळेच माझ्या पतीचा जीव गेला असा आरोप धानोकर महाराष्ट्र चंदर्भात जिल्ह्यातील जनतेला आणि प्रतिभा माहित आहे की बाळू धानोडकरांचा मृत्यू कशामुळे झाला त्यामुळे मला कधी बोलण्याची गरज नाही त्यांनीच ते सांगू शकते त्यांचा मत कसा झाला ते सांगू शकतील त्यालाच विचारलं पाहिजे मला विचारण्याची गरज नाही महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे का महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे का इतर पक्षाकडून मुंबई नाही शब्दाचा अर्थ चुकीचा जागेच्या संदर्भात त्यांना म्हणाले की यांना आम्हाला दिल्ली पाठवायची याचा अर्थ घोषित झाले नाही आम्ही अनेकांना म्हणतो दिल्ली पाठवायची त्यातून ते म्हणाले असतील पण जे शीट पाठवामध्ये ती जागा कुणाला जाईल ते वाटप झाल्यानंतर अंतिम झाल्यावरच कळेल तो तो है क्या कांग्रेस कांग्रेस तो सीधा ऑफर किया है कि आप कांग्रेस शिवसेना को बाजू रखिए आप आपके हमसे बात करिए नहीं वो हाईकमान के ये चलो हाईकमान के पास में आए मुझे लगता है कि मल्लिकार्जुन खड़गे साहब इस बारे में सूचना करेंगे और वो सूचना या उनका आदेश होगा वो इसका से आगे बढ़ेगी